नमस्कार मंडळी, जर तुम्हाला या कथेचा आधीचा भाग आवडला असेल तर पुढचा भाग पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसेच अशा नवीन आणि रोमांचक कथा पाहण्यासाठी आमचे व्हिडिओज पाहत राहा. प्रेमाचे हे बंध अनोखे, भाग 7. वृंदा फॅक्टरी फिरवत असताना माईंना तिथली माहिती देत होती. रोज किती प्रमाणात मालाचा सप्लाय होतो, आता एकूण किती कामगार आहेत वगैरे. ती मशीन बंद आहे का? विराजसने विचारले. हो सर, काहीतरी टेक्निकल इश्यू आहे. मी इंजिनियर्सला कॉन्टॅक्ट केले आहे, उद्या येतील. वृंदाने त्याला माहिती दिली. ओके. विराजस अजूनही बरेच प्रश्न विचारत होता आणि वृंदा चालता चालता त्याची सगळी उत्तरं देत होती. माई मागूनच त्या दोघांचं निरीक्षण करत होत्या. फॅक्टरी व्हिजिट संपवून ते चौघे मॅनेजर सरांच्या कॅबिनमध्ये आले. वृंदा, खूप कौतुक ऐकले तुझं बाळा, असंच छान काम करत राहा. तुझं शिक्षण किती झालं आहे? माईंनी खुश होऊन विचारलं. मॅडम, अग्रिकल्चरच्या शेवटच्या वर्षाला आहे आता, वृंदा स्माईल देत बोलली. अरे वा, छान, माई कौतुकाने म्हणाल्या. तुझ्या घरी कोण कोण असतं? माई आजी, काय चालू आहे तुझं? विराजसने माईंना हळूच टोचले, कारण त्या वृंदाची एवढीच चौकशी करत होत्या. तू गप्प बस, मी सहज विचारते. ए, पण छान आहे ना मुलगी? माईंनी वृंदाकडे इशारा करत विचारले. माई आजी, विराजस वैतागला. तू बोल ग, मी ऐकते. माईंनी विराजसकडे दुर्लक्ष करून वृंदाला सांगितले. माझे आई बाबा गावी असतात. मी मुंबईत नोकरीच्या निमित्ताने आले होते. घरी आई बाबा, आजी आजोबा आणि मावशीची मुलगी मृणाल असतात. मी अधूनमधून गावी येऊन जाऊन असते, वृंदा म्हणाली. हो, छान. गाव कोणतं तुझं? माईंनी कुतूहलाने विचारलं. रत्नागिरी. अरे वा, माझा आजोळही रत्नागिरीच आहे. थोड्याफार गप्पा झाल्यावर वृंदा तिचं काम करायला निघून गेली. खूप लाघवी आणि कष्टाळू मुलगी आहे मॅडम, मॅनेजर सर वृंदाचं कौतुक करत म्हणाले. हो, ते बघितलं खूप. माई काहीतरी बोलणार होत्या, पण विराजसने लगेच विषय बदलला.
बरं, आता थोड्या वेळात लंच ब्रेक होईल. त्याआधी सगळ्या वर्कर्सना आणि स्टाफला बोलवा. त्यांना बोनस द्यायचा आहे, विराजस खोटं हसू आणत म्हणाला. हो चालेल, एकेकाला लगेच बोलावून घेतो मी, मॅनेजर सर विराजसचं खोटं हसू ओळखून म्हणाले. माई एकेकाला बोलावून त्याच्या हातात बोनस देत होत्या. सगळे वर्कर्स आणि स्टाफ बोनस मिळाल्याने आनंदी झाले. माई आणि विराजस बोनस देऊन निघून गेले. लंच ब्रेकमध्ये कॅन्टीनमध्ये सगळ्यांच्या तोंडात फक्त दोनच गोष्टी होत्या, आज दिलेला बोनस आणि माई व विराजस यांचा दौरा. सगळे त्यांचं भरभरून कौतुक करत होते. हे बघून प्रज्ञा वृंदाला बोलली, वृंदे बघितलंस, सगळ्यांच्या तोंडात आज मॅडमचं नाव आहे. छान आहेत ना पद्मजा मॅडम? प्रज्ञा हळूच म्हणाली. हो ना, किती आपुलकीने बोलत होत्या सगळ्यांशी. माझीही विचारपूस करत होत्या. स्वभावानेही किती छान आहेत. श्रीमंतीचा थोडाही गर्व नाही, वृंदाने मनापासून कौतुक करत उत्तर दिलं. ए, पण विराजस सर खूपच शांत वाटतात मला. जेवढ्यास तेवढं बोलणं होतं त्यांचं, प्रज्ञा विचार करत म्हणाली. असतो एकेकाचा स्वभाव. त्यांना नसेल आवडत सगळ्यांमध्ये मिक्स व्हायला, वृंदाने प्रामाणिक मत दिलं. हो, पण वृंदे, तुझा प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना बोनस मिळाल्याने? प्रज्ञा खुश होत म्हणाली. हां, तुर्तास तरी. आजच भाडं देऊन टाकेन. विचार करते थोडे पैसे मृणालच्या शिक्षणासाठी बाजूला काढून ठेवावे. मॅडमचा जोरदार अभ्यास चालू आहे. डॉक्टर व्हायचंय तिला, वृंदा मृणालचा हसरा स्वप्नाळू चेहरा आठवून बोलली. अरे वा, छानच. तिला इथेच बोलावून घे. मुंबईच्या कॉलेजमध्ये ट्राय करायला सांग, म्हणजे तुलाही सोबत मिळेल, प्रज्ञा विचार करून म्हणाली. बघू कसं जमतंय ते. चला मॅडम, लंच ब्रेक ओव्हर होईल. आता पुन्हा कामाला लागायला हवं. वृंदा टिफिन पॅक करून हात धुण्यासाठी उठली. हो, माझं बिलिंगचं काम बाकी आहे. प्रज्ञाही टिफिन बंद करत तिच्या मागे उठली. हो, सगळं व्यवस्थित चेक करून फाईल कर. Yes madam. दोघी हसत हसत टिफिन घेऊन वृंदाच्या केबिनमध्ये आल्या. घरी जाताना गाडीत.
छान आहे ना वृंदा? हुशार आहे आणि किती चांगलं लक्ष देते फॅक्टरीत. शिक्षणही स्वतःचं घेत आहे. मला अशा इंडिपेंडेंट मुली खूप आवडतात. तुला काय वाटतं विराजस? माईंनी मुद्दाम त्याच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी विचारलं. Yes, please check. I send the mail. Yeah, definitely. I look off after that. Virajas laptop स्क्रीनकडे बघत क्लायंटशी बोलत होता. Yes, thanks. हुश, विराजस कानातले इयरपॉड्स काढत म्हणाला आणि परत लॅपटॉपमध्ये लक्ष घालून बसला. म्हणजे मी एवढा वेळ बोलते आणि तू माझं काहीच ऐकलं नाहीस? मी एकटीच एवढा वेळ बडबड करत होते. माई त्याच्याकडे बघत रागाने बोलल्या. सॉरी माई आजी, आपल्या फॉरेन क्लायंटचा कॉल होता. तू काही महत्त्वाचं बोलत होतीस का? तो दिलगिरी व्यक्त करत म्हणाला. हो, मी वृंदाबद्दल बोलत होते. छान आहे ना ती? माई आजी, काय सारखं तेच तेच. मी एवढं मोठं एम्पायर सांभाळतो, पण तू माझं एवढं कौतुक कधीच केलं नाहीस. आणि ती मुलगी फक्त आपली फॅक्टरी बघते तर तिचं एवढं गुणगान सुरू आहे. विराजस भुवया उंचावत म्हणाला. कोणीतरी जळतोय का मग? माई गालात हसत त्याला चिडवू लागल्या. मी का त्या मुलीवर जळू? ती थोडीच माझी कोणी लागते. पण मला वाटतं तू तुझी एनर्जी वेस्ट करतेस. विराजस त्रासून म्हणाला. अरे तसं नाही, ती एका गावातून येऊन स्वतःचं अस्तित्व निर्माण करू पाहते, स्वप्न पूर्ण करू पाहते. तुला तर सगळं रेडी मिळालं होतं ना? मी असं म्हणत नाही की तू मेहनत करत नाहीस, तूही मेहनत करतोयस, पण शून्यातून स्वतःचं अस्तित्व निर्माण करणं वेगळी आणि मोठी अचिव्हमेंट असते. माई विचारात हरवून बोलला. बरोबर आहे तुझं. विराजसला त्यांच्या बोलण्याचा अर्थ पटला. तुला राग आला का माझा, मी असं बोलले म्हणून? माईंनी त्याने लगेच मान्य केलं म्हणून विचारलं. नाही, कारण तू जे बोललीस ते खरं होतं. मग राग कसला? विराजस शांतपणे म्हणाला. त्याने माईंचा आत्तापर्यंतचा संघर्ष पाहिला होता.
विराजस पुन्हा त्याच्या कामात गढून गेला. ऑफिसमध्ये नसल्याने त्याचे सारखे फोन कॉल सुरू होते. रात्री शालिनी माईंना कॉल करून पराग डॉक्टरांना भेटल्याचं सांगते. हॅलो पॅडी, मी भेटले पराग डॉक्टरांना, शालिनी म्हणाली. काय गं, मग काय बोलले ते? तयार झाले का आपली साथ द्यायला? माईंनी अधीर होऊन विचारलं. कारण त्यांचा रोल या संपूर्ण गोष्टीत खूप महत्त्वाचा होता आणि डॉक्टरांनी होकार दिला असता तर माईंनी अर्धी लढाई जिंकल्यासारखं झालं असतं. सुरुवातीला ते तयार नव्हते, पण मी समजावून सांगितलं की यात विराजसचं काही नुकसान नाही, उलट त्याचा सुखी संसार होईल आणि माईंचीही इच्छा पूर्ण होईल. थोडं इमोशनल ब्लॅकमेलिंग केलं, मग तयार झाले, शालिनी हसत म्हणाली. नशीब, माईंनी सुटकेचा निश्वास टाकला. डॉक्टर पराग सहजासहजी कोणाचंही ऐकणाऱ्यातले नव्हते. शिवाय ते विराजसच्या खूप जवळचे होते. त्यामुळे माईंना थोडी काळजी वाटत होती. हो ना, पण तसे मनाने चांगले आहेत. तू जेव्हा हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी गेली होतीस तेव्हा त्यांनीही विराजसला हेच समजवलं असं त्यांनी मला सांगितलं. त्यांनाही विराजसची काळजी आहे हे स्पष्ट दिसत होतं, शालिनी म्हणाली. आता उद्याच आपल्याला प्लॅन एक्झिक्यूट करायचा आहे, शालिनी उत्साहाने म्हणाली. हो, पण घरात याचे गुप्तहेर आहेत, त्यांचं काय करायचं? त्यांनी सांगितलं तर विराजसला कळेल, माईंनी शंका व्यक्त करत विचारलं. आपल्याला त्यांच्याशी बोलावं लागेल. उद्या विराजस ऑफिससाठी गेला की मी येते तिथे, मग आपण सगळ्यांशी बोलू. त्यांना ह्या प्लॅनमध्ये सामील करून घेऊ. पण पॅडी, तू थोडी तब्येत ठीक नसल्याचं नाटक आत्तापासूनच सुरू कर, म्हणजे विराजसला शंका येणार नाही, शालिनीने युक्ती सांगितली. हो, बरोबर आहे तुझं शालू, पण असल्या गोष्टीत तुझं डोकं इतकं फास्ट कसं चालतं? तुला असं नाही वाटत? माईंनी हसत विचारलं. कारण मी ह्या ट्रिक्स माझ्या घरच्यांवर कधीकधी वापरते, शालिनी हसत म्हणाली. पक्की बदमाश आहेस तू, माईंनी तिची गंमत केली.
असंच असतं गं, कधी ह्यांच्या हातून काही सेवा करून घ्यायची असेल किंवा श्रीश, शालिनींचा मुलगा, इथे भारतात यायला तयार नसेल तेव्हा थोडं नाटक करत असते. पठ्ठ्या लगेच दुसऱ्या दिवशी समोर हजर असतो, शालिनी खळखळून हसत म्हणाली. भारीच आहेस एकदम. बघूया आता आमच्या घरी या नाटकाचा किती फरक पडतो, माईनी सुस्कारा टाकत म्हणाल्या. पडेल पडेल, नक्की फरक पडेल, बघशीलच तू, शालिनीने माईंना धीर दिला. बघू उद्या, माईनी विचार करत म्हटलं. हो, पण मी सांगितलेलं लक्षात ठेव तेवढं. हो हो, चल बाय, उद्या भेटू. हो, बाय. काय मग मंडळी, स्टोरी ऐकताय ना? स्टोरी आवडते ना? मग तुमच्या अमूल्य प्रतिक्रिया आम्हाला नक्की लाईक आणि कमेंट्स करून कळवा आणि अशाच नवीन स्टोरी वाचण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.